नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत जुई गडकरी हिच्या खऱ्या आयुष्याबद्दल. तुम्हाला जुई गडकरी माहीत आहे ना? तर ठरलं तर मग या मालिका आता खूप ट्रेंडिंगला आहे, त्याच्यामुळे ती जुई गडकरी ही खूप फेमस अभिनेत्री झालेली आहे. तर ही मराठी क्षेत्रातली खूप प्रसिद्ध अशी अभिनेत्री आहे. पण तुम्हाला तिच्या खऱ्या आयुष्याबद्दल काहीतरी माहीत आहे का? नाही ना? चला तर मग आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. जुई गडकरी हिचा जन्म 8 जुलै 1988 रोजी कर्जत येथे झाला. तिचे वय आता सध्या 36 वर्ष आहे, पण तिने अजूनही लग्न केलेले नाही. याचे कारण तुम्हाला माहिती आहे का? नाही ना? तुम्ही पुढचं पाऊल मालिका, अरे पुढचं पाऊल मालिका तर सर्वांनीच पाहिली असेल, पण पुढचं पाऊल मालिकेमधून जुई गडकरी हिने तिचं सगळ्यात आधी मराठी क्षेत्रात तिचं स्थान निर्माण केलेलं आहे. तसंच ती बिग बॉस सीझन फर्स्टमध्ये सुद्धा आपल्याला दिसलेली आहे. मग जुई गडकरी ही एक क्लासिकल सिंगर असून ती एक अतिशय उत्कृष्ट कथ्थक डान्सर देखील आहे. तुम्ही यूट्यूबला बरेचसे तिचे गाण्याचे व्हिडिओ पाहिले असतील. अतिशय सुंदर अशी क्लासिकल सिंगर आहे जुई गडकरी. पण अवघ्या 27व्या वर्षी, 27 वर्ष म्हणजे काय हो, मुलींचं तर तरुण वय असतं ते. अवघ्या 27व्या वर्षी जुई गडकरीला हा इतका गंभीर असा आजार झाला होता. त्या आजाराचं नाव ऐकलं तरी लोक घाबरतात. तर त्या आजाराचं नाव आहे रुमेटाइड अर्थरायटिस आणि पॅराक्लॉटिन असं त्याचं नाव आहे. त्याच्यामुळे तिचं वजन वाढणे, मासिक पाळीची अनियमितता अशा बऱ्याचशा शारीरिक गोष्टींना तिला सामोरं जावं लागलं होतं. पण या आजारातून ती मरता मरता वाचली होती. का? तर तिची जी जिद्द होती ना, त्या जिद्दीमुळेच ती खूप मोठ्या संकटातून वाचली होती. पण आपल्याला माहीत आहे का, आपल्याला काय वाटतं, पडद्यावरती अभिनेत्री हा काय अभिनय करतात, झालं संपलं यांचं, आपलं बघितलं की झालं. पण त्याच्या पाठीमागं ते जे कष्ट घेतात, जे एफर्ट्स असतात त्या अभिनेत्रींचे, ते खूप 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 सल्यूट ठोकण्यासारखे असतात. त्यामुळे आपण कोणालाही नावं ठेवतो, म्हणजे एखाद्या आपण विलनला नावं ठेवतो, एखाद्या अभिनेत्रीला म्हणतो की हा ही कशी काय काय असं तसं. तर तसं कधीही कोणीही कोणाला करू नये. त्याच्या पाठीमागे त्यांचे एफर्ट्स असतात ते आपल्याला कदापि माहीत नसतात. तर जुई गडकरीला या आजारातून बाहेर पडल्यानंतर डॉक्टरांनी स्पष्टच सांगितलं होतं की तू कधीही आई होऊ शकत नाहीस. हे ऐकून जुईला खूप मोठा धक्का बसला होता. तिने तिच्या मुलाखतीत पण सांगितलं होतं की आई होऊ शकत नाही म्हणजे मातृत्व नाही का? एखादी मुलगी जर आई होऊ शकत नसेल तर का तिला आईची माया नसते का तिच्याजवळ? तर असते. हे ऐकून जुई खूपच धक्कादायक तिच्या आयुष्यातला तिचा हा क्षण होता. त्यामुळे जुईने आतापर्यंत लग्न केलेले नाही.
त्याच्यामुळे तिच्या गायनिकने तिला स्पष्ट सांगितलं होतं की जुई, तू कधीही आई होऊ शकत नाहीस. आणि जेव्हा ही बातमी सगळीकडे पसरली की तू आई होऊ शकते, तिला खूप लोकांचे टोमणे, खूप खूप बोलणी सहन करावी लागली. पण तिने कशाचाही विचार न करता तिने जे स्वतःचं स्थान निर्माण केलेलं आहे ते आत्ता खूप सरळ टॉपला आहे. तुम्हाला माहीतच असेल की ठरलं तर मग ही मालिका अतिशय उत्कृष्ट फर्स्ट नंबरला आहे TRP मध्ये. त्यामुळे कधीही अभिनेत्रींच्या रंगावरून, ह्याच्या रूपावरून बोलण्याचा आपल्याला काही अधिकार नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर अशा आणखी माहिती हवी असेल तर माहितीसाठी माझ्या चॅनल.